Jai Bhim. दिनांक होती चार जून एकोणीसशे सत्तावीस, स्थळ मुंबईचं चिरे बाजार. या ठिकाणी बहिष्कृत हितकारणी सभेची सभा भरली. या सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बहिष्कृत हितकारणी सभेचे general secretary S N Shivatkar बोलण्यासाठी उभे राहिले आणि शिवतकरांनी महाडच्या चवदार तळ्याचा जो सत्याग्रह झाला त्यानंतरची नेमकी काय परिस्थिती आहे याची सर्व हकीकत ही समोर मांडली. ही मांडत असताना अनेकांना गहिवरून आलं, अनेकांना दुःख झालं. त्यानंतर गंगावणे, तांबे, गिमनकर, विरकर, भेसनकर, भातुकटे यांची स्फूर्तिदायक भाषणं झाली आणि यानंतर उभे राहिले सभेचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि बाबासाहेब बोलू लागले की इथल्या अस्पृश्यांची परिस्थिती शोचनीय आहे, परंतु आपला उद्धार करण्यासाठी आपणच कंबर कसली पाहिजे असं प्रतिपादन बाबासाहेबांनी या ठिकाणी केलं. त्यानंतर बाबासाहेब सांगू लागले की आपला जो इतिहास आहे हा लढाऊचा इतिहास आहे. आपला इतिहास आपल्या पूर्वजांनी हातामध्ये समशीर घेतल्या आणि कित्येक ठिकाणी आपण विजयी झालेलो आहे. आणि म्हणूनच मला वाटतं की आता इथल्या माणसांनी आपल्या छातीचा कोट केला पाहिजे आणि लढलं पाहिजे आणि इथल्या स्पृश्य समाजाला दाखवून दिलं पाहिजे की आपण इथल्या अस्पृश्यांच्या लढाईमध्ये किती सजगतेनं काम करतोय. आणि म्हणूनच अनेकांच्या मध्ये तो बदल झाला. त्या ठिकाणी हे भाषण ऐकून हे भाषण ऐकून अनेकांच्या स्फूर्तिदायक टाळ्या झाल्या आणि त्यानंतर तिथल्या ठिकाणी वीस रुपये हे बहिष्कृत हितकारणी सभेला दिले गेले. त्यानंतर विरकर भातुकटे यांनी स्कॉलरशिपमधले पाच पाच रुपये दिले. मित्रांनो, बाबासाहेबांच्या चळवळीसाठी अनेकांनी खस्ता खाल्ल्या, अनेकांनी आपल्या दैनंदिन घरादाराला लागणारे पैसे हे बाबासाहेबांच्या चळवळीसाठी दिले. हा बाबासाहेबांचा विचार तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, जी बाबासाहेबांची शिकवण आहे ती आजही आम्हाला उपयोगी पडते. कोणती शिकवण? तर आपला उद्धार करण्यासाठी आपणच कंबर कसली पाहिजे, आपला उद्धार करायला दुसरा कोणीच येणार नाही. jay bhim.